हिरवी मिरचीचा खरडा किंवा ठेचा आपण नेहमी खातो, तर आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने हिरवी मिरचीचा ठेचा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्तपैकी कांदा टाकून झणझणीत असा हिरवी मिरचीचा ठेचा. ह्या ठेच्याची चव आपण नॉर्मल ठेचा करतो आणि त्यापेक्षा खूप वेगळी लागते, कारण ते तितकंच टेस्टी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतल्या आहेत मोठ्या सुक्या हिरव्या मिरच्या, ज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्यात देठ काढलेला नाही आहे. आणि ह्या मिरच्या मी दोन्ही साईडने आधी बिना तेल टाकता भाजून घेणार आहे आणि ह्या आपल्याला अशा प्रकारे पलटून पलटून भाजायच्या आहेत. ह्या अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं भाजल्या की नंतर मी तेल टाकणार आहे. तेल टाकूनसुद्धा आपण ह्या चांगला भाजून घेणार आहोत. तेल टाकून मिरच्या चांगल्या भाजल्या की लगेच मी ह्याच तव्यावर टाकणार आहे लसूण, आणि लसूणसुद्धा अशाच प्रकारे मी भाजून घेणार आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आहे, तुम्ही खलबत्त्यातसुद्धा कुटू शकता. इथे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले होते आणि मिक्सरला ग्राइंड केला आहे. कांदा थोडा जास्त वापरला आहे, बारीक कापून घेतला आहे आणि कोथिंबीर आहे. तव्यावर 2 चमचे तेल गरम केलं, त्यात टाकणार आहे जिरं. जिरं मी थोडंसं फ्राय करून घेणार आहे. जिरं छान फ्राय झालं की लगेच मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा. यामध्ये लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, लसूण आणि ठेच्याला चव छान येते. आणि आता हा ठेचा मी छान स्लो गॅसवर 3 ते 4 मिनटं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. भाजायला घाई करू नका, जेवढा स्लो गॅसवर तुम्ही छान भाजाल ना तो थोडा छान टिकेल पण, कारण कांदा आहे आणि असाही कांदा टाकल्यानंतर हा 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो. तर मीठ टाकून सुद्धा छान हे परतून घेतलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट टाकून आपण 2 ते 3 मिनटं हा अजून चांगला फ्राय करून घेणार आहोत. इथे आपला झणझणीत असा मिरचीचा ठेचा रेडी झाला आहे. सगळ्यात शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेणार आहे. इथे आपला ठेचा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता मंडळी इथे झणझणीत असा कांदा टाकून हिरवी मिरचीचा ठेचा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतो. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.